श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण केली जाते. दुसरा श्रावणी सोमवार हा चार ऑगस्टला आलेला आहे. या दिवशी शिवामूठ कोणती असणार आहे, ती किती वेळा आणि कशी अर्पण करायची आहे, शिवामुठीसाठी आपल्याला कोणते धान्य घ्यायचे आहे, शिवामूठ वाहताना आपल्याला काय म्हणायचे आहे, तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण केली जाते आणि शिवामुठीचे जे धान्य आहे तर ते प्रत्येक सोमवारी वेगवेगळे असते. पहिल्या सोमवारी वेगळी शिवामूठ, दुसऱ्या सोमवारी वेगळी, तर अशी प्रत्येक श्रावणी सोमवारी वेगळी शिवामूठ ही अर्पण केली जाते. शिवामूठ म्हणजे काय, तर एक मूठभर धान्य घेऊन ते शिवपिंडीवरती अर्पण केले जाते. आणि शिवामूठ अर्पण करण्या अगोदर आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे, म्हणजेच शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगाला अभिषेक करायचा आहे, त्यानंतर भस्म किंवा चंदन लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पांढरी फुले अर्पण करायची आहेत, आवर्जून बेलपत्रसुद्धा अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये आपण खडीसाखर ठेवू शकतो किंवा आपण फळे ठेवू शकतो आणि आपण ही पूजा घरी करू शकतो, शिवामूठ घरी अर्पण करू शकतो किंवा आपण मंदिरामध्ये जाऊनसुद्धा पूजा करू शकतो आणि शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करत असतो. आता आपण जेव्हा ही शिवामूठ अर्पण करत असतो तर दुसऱ्या श्रावणी सोमवारी कोणती शिवामूठ असणार आहे, तर ती असणार आहे तीळ. तीळ जे आहेत तर ते आपल्याला या दिवशी शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. आता ही शिवामूठ जी आहे तर ती किती वेळेला अर्पण केली जाते आणि कशा प्रकारे अर्पण करायची असते, तर शिवामुठीचे जे धान्य आहे म्हणजे तीळ जे असणार आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये आणि आपल्या उजव्या हाताची जी मूठ असणार आहे तर त्यामध्ये तीळ घेतल्यानंतर अंगठावरच्या दिशेला आपल्याला उभा उभा पकडायचा आहे आणि यानंतर आपल्याला हळूहळू हे तीळ जे आहेत तर ते शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. म्हणजेच आपल्याला तिळाची शिवामूठ ही शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आता जेव्हा आपण तीळ घेणार आहोत तर हे आपल्याला फक्त कोरडे तीळ घ्यायचे नाहीत तर ते थोडेसे ओले करून घ्यायचे आहेत. शिवलिंगावरती आपण कोणतीही वस्तू जेव्हा अर्पण करतो, अगदी बेलपत्र अर्पण जरी केले तरीसुद्धा ते ओले करून अर्पण करायचे आहे. कोरडी कोणतीही वस्तू शिवपिंडीवरती अर्पण करू नये आणि शिवामूठ अर्पण करताना सुद्धा जे धान्य आहे तर ते आपल्याला ओले करून घ्यायचे आहे. थोडेसे पाणी त्यावरती टाकायचं आहे आणि यानंतर आपल्याला हे मुठभर तीळ जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. एक वेळेलाच मुठभर तीळ घेऊन ते आपल्याला हळूहळू अर्पण करायचे आहेत. फक्त शिवामूठ अर्पण करतानाचा जो मंत्र आहे तर तो मंत्र मात्र आपल्याला तीन वेळेला म्हणायचा आहे. नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. तर हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर अगदी साध्या शब्दांमध्ये म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. तर हा मंत्र आपल्याला तीन वेळेला म्हणायचा आहे आणि शिवामूठ जे आहे तर ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे.
त्याचप्रमाणे शिवामूठ व्रत जे आहे तर ते सुद्धा केले जाते. हे व्रत काही जण आयुष्यभर करतात तर काही जण हे पाच वर्ष करत असतात. ज्या नवविवाहित आहेत तर त्यासुद्धा लग्नानंतर पाच वर्ष शिवामूठ व्रत जे आहेत तर ते करत असतात. आपण हे व्रतसुद्धा करू शकतो किंवा व्रत जरी नाही केले, फक्त आपण शिवामूठ जरी अर्पण केली तरीसुद्धा आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते मिळत असते. प्राचीन कथा आणि पुराणानुसार असे मानले जाते की श्रावण महिना हा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे आणि या काळामध्ये शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. माता पार्वतीने सुद्धा श्रावण महिन्यामध्येच भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी कठोर उपासना केली होती आणि म्हणूनच आजकालसुद्धा ज्या महिला आहेत, कुमारिका आहेत, तर त्या भगवान शंकरांची विशेष पूजा ही श्रावण महिन्यामध्ये करतात आणि कुमारिकासुद्धा चांगला पती मिळावा, त्याचप्रमाणे ज्या विवाहित आहेत तर त्या आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला वैवाहिक सुख मिळावं, आपल्या पतीची प्रगती व्हावी, अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी म्हणून प्रत्येक सोमवारी शंकरांची पूजा करत असतात आणि आवर्जून शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. त्याचप्रमाणे शिवामूठ जेव्हा आपण अर्पण करतो तर त्यावेळेला आपल्याकडून मूठभर का होईना परंतु दान होत असते आणि म्हणून ही शिवामूठ अर्पण करण्याची प्राचीन परंपरा पडली असावी की आपल्याकडून थोड्या का होईना प्रमाणामध्ये दान व्हावे. आपण जर घरीच शिवामूठ अर्पण केली तर हे जे धान्य आहे तर ते आपण या धान्यामध्ये अजून थोडेसे धान्य घालून एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला देऊ शकतो किंवा हे धान्य आपण पाखरांना जरी खायला घातलं तरीसुद्धा आपल्याकडून एक प्रकारचे ते अन्नदान होत असते. कारण आपण जेव्हा पाखरांना ते धान्य खायला घालणार आहोत तर त्यावेळेला त्या पाखरांची भूक भागवली जाणार आहे, त्यामुळे आपल्याला अन्नदानाचे पुण्य जे आहे तर ते सुद्धा प्राप्त होत असते. आपल्या घरी शिवलिंग नसेल, आपल्या देवघरामध्ये आपण जर शिवलिंग ठेवलेले नसेल आणि जर आपल्याला मंदिरामध्ये जाणेसुद्धा शक्य नसेल तर आपण प्रत्येक सोमवारी पार्थिव शिवलिंग जे आहे तर ते तयार करू शकतो. या शिवलिंगाची पूजा करू शकतो आणि या शिवलिंगावरती शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करू शकतो. यामुळे सुद्धा आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. फक्त आपण जेव्हा पार्थिव शिवलिंग तयार करतो तर त्यावेळेला ते शिवलिंग विसर्जित सुद्धा करावे लागते.